दोन हजार पंचवीस संपत आलेलं आहे आणि दोन हजार सव्वीसकडे आपली वाटचाल चाललेली आहे. आपण अनेक वर्ष हा कार्यक्रम घेतो की शक्यतो एकतीस डिसेंबरला आपण भेटत असतो आणि खरं सांगायचं तर नवीन वर्ष सुरू होत असताना आपल्या मनात इतका उल्हास असतो, इतका उत्साह असतो आणि इतका आनंद असतो. आणि दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तर आपल्याला अजूनच एक विशेष वाटत होतं की कशा प्रकारे ते वर्ष जाणार आहे आणि आपले पण कार्यक्रम चालू असतातच. या पार्श्वभूमीवरती काही चांगल्या घटना घडलेल्या आहेत. महिलांच्यासाठीचे कायदे जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू झाले, त्याच्यापैकी भारतीय न्याय संहिता ही लागू झालेली आहे, ज्याच्यानुसार महिलांच्या अत्याचाराच्या केसेसमध्ये शिक्षा ही जास्त वाढवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एकल महिलांसाठी म्हणून स्त्रियांसाठी धोरण राज्य सरकारने जाहीर केलेलं आहे. आणि स्त्री आधार केंद्राचा सुद्धा तुम्ही कार्यक्रमात सांगितलं की पोस्टर प्रदर्शन किंवा त्याचबरोबर प्रशिक्षण, ऑनलाईन मीटिंग्ज हा सुद्धा कार्यक्रम आपला चालू आहे. आता तीन जानेवारीला म्हणजे सावित्रीबाई फुले जयंती आणि स्त्री आधार केंद्राचा वर्धापन दिवस या निमित्ताने आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि तो सकाळी आपण अकरा वाजता सारसबागेच्या समोर सावित्रीबाई फुल्यांचा पुतळा आहे तिथे पुष्पहाराचा कार्यक्रम त्यांना अर्पण करायचा आणि तो संपला की लगेचच साडे अकरा वाजता बाळासाहेब ठाकरे कलादालन आहे तिथेच सारसबागेच्या समोर त्या ठिकाणी आपण मेळावा घ्यायचा आहे. आणि त्या मेळाव्यामध्ये आज या दोन्ही गटांच्या मध्ये जे मुद्दे मांडले गेले, मला मी सुंदर कधी वाटते तर ते प्रज्वला व्हाळ आणि आपण विरोध कसा मोडून काढायचा याच्यावर आता तुम्ही एक दोन मिनिटात बोललात, पण दहा दहा मिनिटं त्या दिवशी बोलायचं आहे दोघींनी, त्यामुळे तशी जरा तयारी करून या आणि त्याप्रमाणे बोलू शकता. याखेरीज आपण प्रशिक्षण कसलं घेणार, पोलिसांचं प्रशिक्षण म्हणजे काय असतं, त्याचबरोबर पॅरालिगल ट्रेनिंग घ्यायचं आहे आपल्याला, त्याची नोंदणी, याचा सगळा आढावा आपण तीन जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये घेऊ. आणि ज्या घटना सगळ्या घडल्या आहेत त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी आपल्याला काय घडणार आहे माहिती नसलं तरी दुसरी एक फार मोठी घटना घडणार आहे पुढच्या वर्षी, ते म्हणजे पंधरा जानेवारीला आपल्याला मतदान करायचं आहे महानगरपालिकेला. त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समित्या म्हणजे ग्रामीण भागात जे आपलं मतदान असतं ते सुद्धा त्यावेळेला होणार आहे. आणि जवळजवळ तरी महाराष्ट्रामध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त ठिकाणी महिला लोकप्रतिनिधी असतील आणि नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा